तर इथे बघू शकता मी अद्रक आणि लसूणची 2 मोठे चमचे पेस्ट घेतली आहे. तसंच इथे मी अर्धा किलो Chicken घेतलं आहे स्वच्छ धुवून आणि इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर इथे मी तीन ते 4 पळी तेल टाकून घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती 2 चमचे ती टाकून घेऊ आणि मस्त त्याला परतून देऊ. आणि आता हे परतून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी चिमूटभर हळद टाकून घेते. तसंच इथं मी हळद टाकली आहे आणि 1 चमचा धनेपूड टाकली आहे म्हणजे धनिया पावडर. ते दोन्ही पण आपण मस्तपैकी मिक्स करू आणि त्याच्यामध्ये आपण जे Chicken धुवून घेतलं होतं स्वच्छ ते टाकून परतून घेऊया. तर इथे मी Chicken टाकून घेतले. आता हे सगळं एकत्र मिक्स करून छान परतून घेऊया आपण. आणि तसंच आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर इथे 1 तांब्या मी पाणी टाकलं आहे, अजून 1 तांबा पाणी टाकलं आहे, म्हणजे 2 तांबे मी इथे 2 ते 3 तांबे इथे मी पाणी टाकून घेते. तर बघू शकता 3 तांबे मी इथं पाणी टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे आपलं Chicken मस्तपैकी शिजून होईल. तसंच इथं मी आता दुसऱ्या साईडला कांदा कापून घेतला आहे, 3 मोठे कांदे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, सुकं खोबरं आणि टोमॅटो, 1 टोमॅटो घेतला आहे, मस्त असं बारीक कापून घेतलं आहे मी, बघू शकता. आता आपण हा कांदा तव्यामध्ये टाकून मस्तपैकी परतून घेऊया. तर इथे मी कांदा टाकलाय, मस्तपैकी हा परतून घेते. कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक हे पण मी परतून घेते. तर बघू शकता इथं मी परतून म्हणजे भाजून घेतलंय. तसंच इथं मी भाजकी डाळ घेतली आहे. हे सगळं आपण वाटून घेऊ. तर वाटण बघू शकता इथं झालेलं आहे. आणि इथे मी काही मसाले घेतलेत, काळा मसाला, धनेपूड, मिरची पावडर आणि लवंग, दालचिनी, तेजपत्ता आणि चिमूटभर हळद. आणि आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलामध्ये मी तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता, लवंग आणि दालचिनी टाकून मस्तपैकी कडवून घेते. तसंच आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. सुकं खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, मिरची आणि भाजकी डाळ ह्याचं मी वाटण करून घेतलं होतं. ते वाटण मी आता तेलामध्ये टाकून मस्तपैकी परतून घ्यायचे आपल्याला. तसंच ह्याच्यामध्ये जे मसाले आपण घेतले होते ते पण टाकून परतून घेऊया. काळा मसाला, धनिया पावडर, मिरची पावडर, चिमूटभर हळद हे सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. हे आपण 5 मिनटं तरी परतून घेऊ. तर इथे बघू शकता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि आपलं Chicken पण मस्तपैकी कुकरला शिजून झालं. बघू शकता मस्त असं Chicken आपलं शिजून झालेलं आहे. आता आपण हे Chicken आपल्या परतलेल्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तर इथं मी Chicken शिजलेलं टाकून घेते. पहिलं Chicken टाकून घेऊया, मग आपण ते आळणी टाकून घेऊ. तर इथे मी Chicken टाकून घेतलं आहे. हे सगळं मी मिक्स करून पण घेतलं आहे, बघू शकता. आणि हे पाणी आपलं आळणीचं होतं ते पण आता ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर बघू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे. आता आपण ह्याला 5 मिनटं उकळी येऊन शिजून देऊ. तर बघू शकता मस्तपैकी अशी आपली उकळी आलेली आहे आणि तरीसुद्धा मस्तपैकी दिसत आहे. आपलं चिकनसुद्धा मस्तपैकी शिजून झालेलं आहे. बघू शकता आपला चिकनचा काळा रस्सा तयार झालेला आहे. जर माझी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.